नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी पाच ठळक मोठ्या घोषणा. चला पाहूया पहिली घोषणा. इफो नॅनो युरिया आधुनिक शेतीची नवी ओळख. इफो नॅनो युरिया हे जगातील पहिले नॅनो खत आहे, जे पीक उत्पादन वाढवण्यासाठी, खर्च कमी करण्यासाठी आणि मातीची गुणवत्ता राखण्यासाठी उपयुक्त आहे. हे पारंपरिक युरियापेक्षा अधिक प्रभावी आणि स्वस्त आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना चांगले पोषण, उच्च उत्पादन या ठिकाणी मिळेल. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. कृषी पायाभूत सुविधा निधी ए I F योजना काढणीनंतरच्या व्यवस्थापनासाठी सायलो, गोदामे, कोल्ड स्टोरेज, अन्न प्रक्रिया युनिट यासारख्या आधुनिक सुविधांच्या बांधकामाला प्रोत्साहन देते. यामुळे शेतकऱ्यांना योग्य दरात पिकांची विक्री करण्यास, मध्यस्थावरांचे अवलंबित्व कमी करण्यास आणि कृषी उत्पादनाची गुणवत्ता राखण्यास मदत होते. यासाठी सरकार तीन टक्के व्याज सवलत आणि क्रेडिट गॅरंटीवर दोन कोटी रुपयापर्यंतचे कर्ज देत आहे, असं सांगण्यात आलेलं आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. आम्ही दोन मोठ्या उद्दिष्टाकडे एकत्रितपणे वाटचाल करत आहोत. पहिले कृषी क्षेत्राचा विकास आणि दुसरे आमच्या गावाची समृद्धी. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सहा वर्षापूर्वी लागू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अंदाजे चार पॉईंट चार लाख कोटी रुपये मिळाले आहेत. ही रक्कम जवळपास अकरा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा झाली आहे. आम्ही शेतकरी केंद्रित डिजिटल पायाभूत सुविधा तयार केल्या आहेत, जेणेकरून या योजनेचा लाभ देशभरातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकेल, असे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलेलं आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. चार नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतीचा खर्च कमी करा, कडधान्य शेतीचा अवलंब करा. शेतकऱ्यांना कमी खर्चात अधिक नफा मिळवून देण्यासाठी भारत सरकार डाळीच्या लागवडीला प्रोत्साहन देत आहे. कडधान्य लागवडीमुळे खर्चात बचत होते आणि शेतकऱ्यांना जास्त नफ्याची संधी मिळते. कडधान्य पिके कमी पाणी वापरतात, त्यामुळे जलसंधारण शक्य होते. जमिनीची सुपीकता वाढवण्याबरोबरच दीर्घकालीन साठवणही सुविधा उपलब्ध करून देते, असं सांगण्यात आलेलं आहे. सगळ्यात शेवटची पाच नंबरची अपडेट पाहूया. सुखी शेतकरी समृद्ध राष्ट्र ही केंद्र सरकारची प्राथमिकता आहे. यावर्षी बावीस लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्राची उन्हाळी पेरणी झाली आहे.
गेल्या वर्षीच्या अठरा पॉईंट एकशे सत्त्याण्णव लाख हेक्टरच्या तुलनेत भात पेरणीचे क्षेत्र एकोणीस पॉईंट चारशे ब्याण्णव लाख हेक्टर झाले असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या पाच महत्त्वपूर्ण ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.